मन मोकळं आणि सत्य परिस्थितीवर आधारित मनोमत व्यक्त केलं ते माझे सहकारी मित्र लक्ष्मीकांत ॲडव्होकेट अंकुश देसाई अनितीन पाटील राजूर गट संतोष सावकार नावाल शहराचे अध्यक्ष देवेंद्रसी मोतेवार જિલ્લા યુવક છે અધ્યક્ષ બાલાજી શિંદે શરીફ મામુ રુજીત કાંબળે સંદીપ પાટીલ રાજકર વંદનાતા કાંબળે કલિત પટેલ અત્તર પટેલ વિક્રમનાથ શેટ્ટીવાર વોર્ડ ક્રમ બારા છે ઉમેદવાર સુમંત રામચંદ્ર કાંબળે પલ્લવીતાઈ રૂપેશાળે कलावतीबाई माधवराव मोरे वार्ड क्रमांक तेरा उमेदवार पुष्पावार सार कुमार नंदपव मोठ्या संख्या उपस्थित सर्व ज्येष्ठ मंडळी आया भगिनी तरुण मित्र आणि पत्रकार बांधव नगरपालिकेची ही माझ्या माहितीप्रमाणे पहिली सभा ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं या ठिकाणी आयोजित केली आणि पदावर सहकार बोलताना म्हणाले की वैयक्तिक पातळीवर काही मंडळी टीका करत आहे जेव्हा या थराला काही लोक जातात तेव्हा आपला विजय नक्की असतो याचा अनुभव मला स्वतः आहे कारण मी जेव्हा विधानसभेची निवडणूक लढत होतो एकही उमेदवार असा नव्हता की ज्यांनी मला शिवाय दिला नाही आणि मी एकमेव उमेदवार कोणाला शिव्या ना दिल्या नाही शिवाय दिल्यामुळं मत मिळतात हा काही लोकांचा भ्रम आहे संभ्रम आहे शहरामध्ये सर्व स्तरातल्या नागरिकांना आपल्या शहराचा विकास कोण करू शकतो हे चांगलं समजते त्यामुळं वैयक्तिक पातळीवर जेवढ्या टीका होते याचा अर्थ त्यांची पातळी हे जनतेला कळणार त्यामुळं पदमवार सावकर तुम्ही चिंता करायची गरज नाही खर तर मी काही गोष्टी बोलू नाही पण तुम्ही भाषणामध्ये सांगितलं की काही लोक दादागिरी करतात आता राष्ट्रवादीमध्ये प्रताप पाटील पण आहे त्यांनी पण समजून घेतलं पाहिजे त्यामुळं उगच नसलेल्या गोष्टीला निमंत्रण द्यायचं असा उद्योग भविष्यामध्ये होता कामा मुस्लिम बांधवाच्या संदर्भाने आपण उल्लेख केला आज दलित बांधव असतील मुस्लिम बांधव असतील भगिनी असतील बहुजन समाजातली सर्व मंडळी असेल यांना चांगलं आहे कि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आज समाजवादी विचारधारेवर चालणारा पक्ष आहे सेक्युलर पक्ष आहे तरी कोणी स्वप्नात विचार केला नव्हता की राष्ट्रवादी काँग्रेस तेराही नगरपालिकेच्या निवडणुका काही लोक सांगतात की आमचा पक्ष जिल्ह्यात मोठा आहे त्यांना तेरा नगरपालिकेत उमेदवार नाही पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं तेराही नगरपालिकेत उमेदवार उभा केले आणि मी म्हणतो म्हणून नाही आपण माहिती घ्या लोहा नगरपालिकेची काय परिस्थिती आहे नगरपालिकेमध्ये काय चाललंय नगरपालिकेची काय परिस्थिती आहे धर्माबाद नगरपालिकेची काय परिस्थिती आहे उमरी नगरपालिकेची काय परिस्थिती आहे हिमायतनगरची काय परिस्थिती आहे आणि भोकरची काय परिस्थिती आहे या सगळ्या नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आजच्या घडीला नोव्हेंबर एक वर आहे त्यांनी श्री आणि शेवटी लोकांनी ठरवलं कोर्टा बोलून चालत नाही मुस्लिम समाजाच्या नावावर अनेकांनी राज्य केलं काँग्रेसमध्ये आहेत आणि काँग्रेस मधून गेले त्यांनी पण मुस्लिम समाजाचा कोणीच विकास केला नाही मला दाखवा पन्नास वर्ष इथं राज्य करून मुस्लिम समाजाच्या दर्गेला कोणी निधी दिला कुठल्या चांगल्या गोष्टीसाठी दिला प्रताप पाटील चिखलीकरांनी हजी साहेब दर्जाला सात कोटी रुपयाचा निधी दिला सात कोटी रुपये पक्ष बघत नाही जात बघत नाही आपल्यासाठी जो समाज राहतो आपल्यासाठी सोबत राहतो त्या समाजाचे प्रश्न सोडवू आपलं काम आहे तुम्ही उद्यानाचा विषय निर्माण केला कन्नारला आम्ही गार्डन तयार करतोय सात कोटी रुपये उद्यानाला दिले सात कोटी रुपये दर्जाला दिले हे काम कोण करू शकतो मधून आमदार होऊन मी किती दिवस झाला तुम्ही त्याची चिंता करू नका तुम्ही सांगितलं मला वाटते सुजित कांबळे साहेबांनी सांगितलं ते हा प्रभागामध्ये मागच्या वेळेस आमचा माणूस नव्हता त्याच्यामुळे विकास राहिला पदमवर सहकार सगळी माहिती दिली मी तुम्हाला अतिशय नम्रपणानं सांगणार आहे आणि पाटील साहेब आपल्याला पण हात जोडून विनंती करणार आहे कोण्या येड्या गवाळ्याच्या नादी लागू नका विकास फक्त राष्ट्रवादी काँग्रेसच करू शकते आणि मी तुमचा जमीनदार आहे तुम्ही सांगाल ते जर प्रश्न सोडवले नाही तर प्रताप पाटील तुमच्या या पुढच्या काळामध्ये तुम्हाला मत देखील मागायला येणार नाही आजी दादा पवार साहेबांसारखं नेतृत्व या महाराष्ट्राला लाभलेल्या विकासाचं नेतृत्व आहे विकासाची विकासा दृष्टी आहे आणि अशा दृष्टी असलेल्या नेत्याच्या ताब्यामध्ये पदमोहन सावकारांनी सांगितलं की दादाच्या नेतृत्वात आम्ही दोनशे कोटी रुपये आणले 24 ड्रेनेज ड्रेनेजचा प्रस्ताव तुम्ही काहीतरी चोवीस कोटी रुपये आणले होते पण काम झालं नाही असंच आहे ना चोपन्न कोटी आणले होते शहरामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेज करायला चोपन्न कोटी मध्ये होणार नाही त्याला किमान तीनशे कोटी रुपये लागतील आणि ते तीनशे कोटी देण्याची दानत अजितदादा पवार साहेब कारण हे देहलूर नांदेडमध्ये नंबर दोनचं शहर आहे शहर वाढता शहर आहे या शहराच्या समस्या पदमवर सावकार तुमच्या नेतृत्वामध्ये टेकाळी काही शंभर टक्के केल्याशिवाय राहणार नाही याची खात्री मला आहे शेवटी विकास आणि विकासाच्या गप्पा काही लोक जातीवादावर बोलत असतील त्यांना खुशाल बोलू द्या कोण कशावर बोलते त्याला खुशाल बोलू द्या मी परवा देगलो ना एका कार्यक्रमाला गेलो होतो आणि मुस्लिम समाजाच्या आमच्या बंधू भगिनीला त्या भागामध्ये घरात पाणी शिरलं खायला धान्य नाही म्हणून आम्ही धान्याचं वाटप केलं आणि तिथं मी भाषणात सांगितलं की ज्याच्यावर पन्नास वर्ष तुम्ही फुलं उधळली त्याला फुलं उधळायची वेळ आली हे नियत का खेळ हा परिस्थिती आहे काय होतास तू अरे पैसा संपत्ती सोडा कोणाकडनं ही वेळ का आली याच आत्मपरीक्षण करायची गरज आपण सातत्यानं आणि मी तुम्हाला गेल्या अनेक वर्षापासून बघतो ठीक आहे मी कोण्या पक्षात असेल तुम्ही कोण्या पक्षात असा पण सर्व धर्माला घेऊन चालणारा नेता कोण तर आजही त्याचं उत्तर आहे लक्ष्मीकांत पदरवा हे म्हणून लोक बघताय आज आमचे उमेदवार बघा अठरा महिला भगिनीला आम्ही उमेदवारी केली कारण काय ते टेकाळे जायला स्वतंत्रपणानं निर्णय घेता यावं महिला भगिनीला सक्षमपणानं तीन आपली भूमिका मांडता यावी असा कुठेही प्रताप झालेला नाही तो देगलूर नगरपालिकेत झाला आणि अठरा भगिनीला उमेदवारी देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे आपल्या सगळ्या भगिनीला विनंती राहणार आहे तुम्ही जर आता अतिशय जोमाने काम केलं पाहिजे देगलूर शहर सगळं धळून काढलं पाहिजे आणि तुम्ही जेवढी मेहनत घ्याल त्या मेहनतीचा फायदा निश्चितपणाने येणार निवडणुकीत होणार आहे माझी आपल्या सगळ्या बांधवांना पण विनंती राहणार आहे निवडणूक म्हणल्यावर काय काय होईल हे मी सांगायची गरज नाही तर अनेक पैसेवाले सुद्धा या निवडणुकीत आहेत कोण कोणाला दा कौन बोट दाखवायचं कोण कोणाला कौन बोट दाखवायचं पदमवार सावकर यांनी सांगितलं की माझी प्रॉपर्टी तुम्ही घ्या तुमची मला द्या हे काही बोलत असते ते या गोष्टीला तयार होणार नाही ते तुम्हाला माहित मला फक्त बोलायचे असते खायचे दात आणि दाखवायचे दात या प्रवृत्तीपासून आपण सावध राहायला पाहिजे मी तुम्हाला अतिशय नम्रपणानं सांगणार पदमवार पदम सावकारच्या नेतृत्वात ताई जे जे प्रस्ताव आणतील एक बहीण म्हणून ताईच्या सोबत जाऊन दादाकडे बसून मंजूर करून घेतल्याशिवाय मी राहणार नाही खात्री राहणार नाही दादाच्या प्रवेशाच्या दिवशी वरुण राजाने स्वागत केलं दुर्दैवाला दादाना जे बोलायचं होतं ते राहून गेलं दादा हे सगळ्या गोष्टी पण नेमका दादा वासिणाला उठायला आणि पाऊस सुरू व्हायला एकच वेळ झाली पण आम्ही दादाचे प्रतिनिधी आहोत दादापर्यंत प्रत्येक गोष्ट पोचवणे आमचं काम आहे त्यामुळे या शहराच्या विकासासाठी प्रश्न असे अंडरग्राउंड ड्रेनेज लाईनचा प्रश्न असे नेगलू सारख्या शहरामध्ये उद्यान विकसित करण्याचा प्रश्न असे नगरपालिकेच्या उत्पन्नात भर पडावून काही गोष्टी ज्या कराव्या लागतील त्या का राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करीत आणि त्याच्यामध्ये मी पुढाकार स्वतः घेईन एवढं सांगण्यासाठी मी या ठिकाणी आलो मला खात्री आहे वातावरण खूप चांगलं आहे मी कन्नार वयाचा आमदार आहे आपलाही खासदार होतो पाच वर्ष खासदार असताना मी काय काम केले त्याची तुम्हाला जाणीव आहे आणि अगोदरच्या खासदारांनी पंचवीस पन्नास वर्षात काय काम केली याची तुम्हाला दावी काम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या पाठीशी जनता राहत आणि तेच लक्ष्मीकांत पदमवारच्या संदर्भाने मी बघितलं की सगळ्यांची भूमिका हीच आहे की मागे चूक झाली आता भविष्यात चूक करायची नाही पदमवार सावार होते अलिवश मी दोन हजार चार ला अपक्ष आमदार निवडून आलो दोन हजार नऊ ला महाराष्ट्राची पूर्ण ताकद त्यावेळेच्या मुख्यमंत्र्यासहित माझ्या मतदारसंघात लागली पाच हजार मतांनी हारलो सहा महिन्यात लोक म्हणायला लागला आपण चूक केली आणि दुसरी निवडणूक मी लढवली तरीपण हजार मतांनी जिंकतो त्याच्यामुळं तुम्हाला सवयीनं दिल्यानं दुप्टीनं ही जनता देणार आहे आपणही त्या धावणे या शहराच्या विकासासाठी जे जे लागणार आहे ते आपल्याला करायचंय माझी त्या सगळ्या मित्रांना सूचना राहणार आहे त्याच्यात बरेच माझे मित्र आहेत आणि सगळ्यात पक्षात मित्र आहेत त्यांनाही माझी सूचना राहणार आहे मेहरबानी करून दादागिरीची भाषा ही शोभणारी नाही आणि समजा तयारी असल तर प्रताप पाटील हा एवढा निरोप द्या पुढचं पुढे बोक अशा पद्धतीनं विकास होणार नाही जेव्हा निवडणुकीमध्ये अशा पद्धतीची भाषा वापरली जाते याचाच अर्थ त्यांच्या पायाखालची वाळू सरकाय लागली असं जर म्हटलं तर चुकीच होत नाही कारण काही लोकांना शिव्या दिलं तर बक्षीस मिळते आमच्या तालुक्यामध्ये चित्र आम आहे मला शिव्या दिल्या तर कोणतरी चहा पाच होते नाही तर कोणी चहा सुद्धा पाजवते कदाचित तो प्रयोग इथं करत असतील आपलं क्रेडिट काहीतरी वाढलं पाहिजे मग शिवाय कोणाला द्या पदम वर सावकारला द्या मग आपल्याला कोण या अरे वा पदम शिवा देणार माणूस पण त्यांनी विचार केला पाहिजे तेवढ्यापुरतीच शाबास घ्या पुन्हा कामासाठी पदम सावकाराकडेच यावं लागणार आहे ला। त्याचा आपण विचार केला पाहिजे आणि मला वाटते की नक्कीच येणाऱ्या निवडणुकीत ताई सहित आमचे सगळेच्या सगळे उमेदवार तुम्ही निवडून द्या देगरूर शहराचा चेहरा मोरा बदलण्याची हानी आदरणी अजितदादा पवार साहेबांच्या वतीने मी या ठिकाणी घेतो शेवटी काम करणाऱ्या कार्यकर्त्याला मदत करणारा नेता म्हणून अजितदादा पवार मी क्रीडा संकुल करतोय अनेक लोकांना देखवत नाही मी उद्यान करतोय अनेक लोकांना देखवत नाही देखवत नाही म्हणून काम करायचं थांबून चालत नाही त्यामुळे तुम्ही आराखडा तयार करा आजपासून कामाला लागा कारण मला खात्री आहे की देगलूरच्या नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता येणार आहे आणि आपण चांगल्या कामाची प्लॅनिंग केली तर शहराचा विकास शहराचा चेहरा मोरा देखील आपल्याला बदलता येणार नाही माझे मुस्लिम बांधव असतील माझ्या मुस्लिम भगिनी असतील दलित बांधव असतील दलित भगिनी असतील बहुजन समाजाचे सगळे बंधू भगिने असतील आज जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याची चढाव लागली दादाच्या मंत्रिमंडळामध्ये संख्या कमी आहे पण मंत्री पहा हसन मुश्रीफ साहेब मुस्लिम समाजाचे आहे अण्णा बनसोडे साहेब दलित समाजाचे आहे ते विधानसभेचे उपाध्यक्ष आहे मामा वारणे धनगर हाटकर समाजाचे आहे छगन भुजबळ साहेब ओबीसी चे नेते नाईक बंजारा समाजाचे आहे आदित्य तटकरे ओबीसीचे आहेत कितीतरी सांगत आणि या महाराष्ट्रामध्ये दोन एम एल सी राष्ट्रवादीला मिळाल्या त्याच्यामधली एक एम एल सी मुस्लिम समाजाला देण्याचं धाडक अजितदादा पवारांनी केलेलं आहे ते महाराष्ट्रात दुसरं कोणी करू शकत फक्त बोलता येत आणि राहिला काँग्रेसचा विषय कोण बुडत्या जहाजात बसणार आहे कुठे जाऊन त्याचं काय होईल याचा पत्ता कोणालाच नाही तुम्ही मला सांगा जो माणूस सत्यत नाही तो काम करू शकतो हो का सत्ता बरोबर डेग्नोर करा चुकीचा निर्णय घेतील कशासाठी आज महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाची अवस्था काय त्यामुळं मेहरबानी करून अशी चूक करू नका नाही झालेल्या कामाला मेंटेनन्स ला रुपये मिळणार अवस्था आणि ती चूक देगलूर कराणी करू नये अशा पद्धतीची विनंती माझी या निमित्तानं राहणार आहे खूप गोष्टी बोलण्यासारख्या प्रसंगानं प्रत्येक वेळेस तुम्ही जेव्हा मला सांगाल तेव्हा मी येत जाईल माझी गरज पडेल तिथं आम्ही सगळे मिळू जेवढे जेवढे नाव पदवार सहकार मी घेतली मग खदगावकर साहेब आहेत भोजेगावकर साहेब आहेत साहेब आहेत घाटे साहेब आहेत तिकडे मोहनराव आहेत अनेक मान्यवर आज राष्ट्रवादी काँग्रेस जिल्ह्यातला नंबर एक चा पक्ष म्हणून पुढे जाणार आहे त्या पक्षाच्या पाठीमाग देकरांनी आपले आशीर्वाद द्यावे आमच्या सगळ्या उमेदवारांचं चिन्ह घड्या या दोन दिवस आधी फार मोठा रोग राहतोय ते आजच सांगू टाकू ता। कोणीतरी फोन करते चुकून किंवा मुद्दा याचा निरोप आहे बरं तुम्ही घड्याळीला देऊ नका त्याचा निरोप आहे त्याला देऊ नका कोणी निरोप करत नाही निरोप आला तर घड्याळीला मतदान द्या म्हणूनच येईल आणि तुम्हाला देखील माझी विनंती आहे की आमच्या अध्यक्षापासूनचे सगळे उमेदवार ज्या ज्या प्रभागातले आमचे सहकारी बंधू भगिनी असतील त्याला माझे हात जोडून विनंती राहणार आहे मागच्या काळामध्ये जेवढा विकास झाला नाही तेवढा देगलूर शहराचा विकास करायचा असेल तर आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली विजयात विजय मालाता टेकाळे आणि पदमवार सावकार यांच्या सगळ्या उमेदवाराला आपण विजयी करावं अशा पद्धतीची विनंती करतो थांबतो जय हिंद जय महाराज